नमस्कार, मी अमित रमेश मखरे, तुमचं पुन्हा एकदा स्वागत. दोन हजार चोवीसमध्ये खास आपण चर्चा करतो आणि या वर्षामध्ये कोणत्या उद्योगाला स्कोप राहील, कोणते बिझनेस महाराष्ट्रामध्ये सुरू केले जाऊ शकतात, कोणते बिझनेस आपण सुरू केले पाहिजेत, साधारणतः त्याला काय स्ट्रॅटजी किंवा काय प्लॅन, ॲक्शन ऑफ प्लॅन असला पाहिजे, याविषयी आपण खास चर्चा करणार आहोत. या व्हिडिओमध्ये मी स्पेशली साधारणतः एक वीस एकवीस उद्योगांविषयी तुम्हाला माहिती देणार आहे. आता दरवेळेस काही नवीन उद्योग असतात असं नाही, पण या वर्षात त्याला स्कोप कसा आहे, अपॉर्च्युनिटी कशी आहे आणि आत्ता ती योग्य वेळ आहे का की तुम्ही हा व्यवसाय सुरू करू शकता, याविषयी आपण खास चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आपण सगळ्यात पहिला जो बेसिक बिझनेस करतो, मला असं वाटतं तुम्ही एक नोटपॅड आणि पेन घेऊन बसा, नोट्स काढा या व्हिडिओच्या, की जेणेकरून तुम्हाला तुमच्या भागामध्ये हे सगळं समजून घेता येईल. कारण स्पेशली आपण महाराष्ट्रामध्ये सुरू करता येईल अशा उद्योगांविषयी चर्चा करतोय. पहिला जो उद्योग आहे तो स्पिरुलिना फार्मिंग उद्योग. ते म्हणताल सर स्पिरुलिना फार्मिंग बघितल्यात, व्हिडिओ ऐकल्यात, काही लोकांनी बघितल्या नसतील. स्पिरुलिना फार्मिंग बघा, परत म्हणजे आत्ता चोवीसमध्ये जेव्हा मी हा व्हिडिओ शूट करतो, परत कोविडच्या सारख्या बातम्या यायला लागल्यात, राईट. सोपं कारण आहे, कोविड येणार आहे नाही येणार आहे यापेक्षा आपण एक सिम्पल स्ट्रॅटेजी समजून घेऊयात. सर्दी, खोकला, ताप, वातावरण बदलतं होतो, मलाही झालं, राईट. म्हणून मी आज आवर्जून स्पिरुलिना फार्मिंग पहिला विषय घेतला. इम्युनिटी पॉवर, रोगप्रतिकारक शक्ती ही आयुष्यभरासाठी आहे. हे हे वाक्य आपल्याला अख्ख्या आयुष्यभर ऐकायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला नॅचरल प्रोटीन कंटेंट देणारं कंटेंट हे सगळ्यात चांगलं प्रोटीन आहे स्पिरुलिनामध्ये. हेल्थ इंडस्ट्री कायम बूम करणार आहे, हेल्थ इंडस्ट्री कधी डाऊन नसणार आहे. प्रॉपर मार्केटिंगचा अभ्यास करून, म्हणजे हे प्रोडक्ट विकायचं कसं, बनवायचं कसं हे महत्त्वाचं नाही, विकायचं कसं, त्याला काय स्ट्रॅटेजी लावल्या पाहिजेत, काय प्लॅन ऑफ ॲक्शन्स असले पाहिजेत, हे जर व्यवस्थित स्टडी केलं तर डेफिनेटली तुम्ही स्पिरुलिना फार्मिंग हा एक चांगला बिझनेस सुरू करू शकता. याच्या मॅन्युफॅक्चरिंगला फार पैसे लागत नाहीत, पण याच्या ब्रँडिंग, ॲडव्हर्टाइजमेंट, मार्केटिंगला भरपूर सारी ताकद लागते. ते जर व्यवस्थित वर्कआउट केलं तर स्पिरुलिना फार्मिंग तुम्हाला अगदी आपण असं म्हणू शकतो की भविष्यात तुम्हाला करोडोपती, अब्जोपती बनवून दिली, एवढी मोठी हेल्थ सेक्टर आहे, बरोबर. पण भविष्यात, आत्ता लगेच नाही, बरोबर. कष्ट करावे लागतील, मेहनत घ्यावी लागेल, तर हा व्यवसाय खूप छान डेफिनेटली डेव्हलप होऊ शकतो, कारण हेल्थ इंडस्ट्रीला लक्षात आलं. दुसरा महत्त्वाचा, ज्याला सध्या बूम आहे किंवा ज्याला सध्या मार्केट खूप चांगले आहे, असा एक business, e waste management business. आता ई वेस्ट म्हणजे काय, तर तुमच्या घरामध्ये आपण ह्या मधल्या दोन चार वर्षांमध्ये प्रचंड प्रमाणात आपण इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस वेगवेगळे घेतले असतील, बरोबर. हे सगळे इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस <coughs> मोबाईल फोन असेल, टी व्ही असेल, फ्रीज असेल, मायक्रोओव्हन असेल, कम्प्युटर असेल, लॅपटॉप असेल, काय अजून वेगवेगळे तुमचे मॉनिटर्स असतील, हे सगळे जेवढे प्रकार आहेत हे पुढच्या दोन तीन वर्षात खराब होणार आहेत. जेव्हा हे खराब होतात तेव्हा त्याच्यामधून त्याचं रिसायकलिंग करून त्याच्यामधल्या वापरल्या जाणाऱ्या वस्तू पुन्हा एकत्र करणं आणि परत त्या त्यापासून नवीन प्रोडक्ट बनवणं किंवा नवीन मशिनरी किंवा नवीन प्रोडक्ट फायनलाइज आउटपुट काढणं हे खूप मोठी इंडस्ट्री आहे. आणि जरी ही स्क्रॅपची इंडस्ट्री असली तरी आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये अजून याचे मोठ्या प्रमाणात युनिट सुरू झालेले नाही आहेत, राईट. स्क्रॅप तर सगळीकडे तयार होतं, म्हणून हा ई वेस्टचा बिझनेस तुमच्यासाठी खूप जास्त फायदेशीर असू शकतो. अर्थात सिटी ओरिएंटेड आहे, ग्रामीण भागासाठी हा व्यवसाय नाही असं माझं स्पष्ट मत आहे. ग्रामीण भागामध्ये कलेक्शन सेंटर सुरू होऊ शकतं, पण ई वेस्ट बेसिकली शहरी भागासाठी जास्त फोकस आहे किंवा शहराच्या जवळ जी काही खेडी असतील मग ती करू शकतं. शहरात डेफिनेटली हा व्यवसाय होऊ शकतो. स्क्रॅपचा बिझनेस आहे, थोडासा अभ्यास करून करावा लागेल, मार्केट सर्वे करून जर डेफिनेटली पावलं उचलली तर हा बिझनेससुद्धा तुम्ही छान करू शकता. यानंतर अगेन मी एक स्क्रॅपचीच एक अपॉर्च्युनिटी आहे, ही ग्रामीणसाठी आहे, बायोमास briquettes business खूप छान पद्धतीने होऊ शकतं. कारण बायोमास ब्रिकेटमध्ये काय होतं की शेत जो काही शेतीमध्ये जो सगळा काही वेस्ट गोळा होतो किंवा शेतीमध्ये आपण ज्याला काय म्हणू की काडी कचरा जो निघतो त्यापासून आपण हे ब्रिकेट्स बनवू शकतो. मग गव्हाचं काड असेल, ऊसाचं पाचट असेल किंवा मग बगॅस असेल, हे जे बगॅस म्हणण्यापेक्षा आपण त्याला पाचटच म्हणत, राईट. तर सगळं जे काही सगळं वेस्ट आहे किंवा मग शेंगदाण्याचं टर्फल असेल, तर असे जे काही सगळे प्रकार आहेत, दहा पंधरा प्रकार, याचा प्रॉपरली ब्रिकेट्स बनवून मग हा बिझनेस पुढे मार्केटला खूप छान डेव्हलप होऊ शकतो. बऱ्याचशा ठिकाणी आपल्याकडे लोकांनी सुरू केलं, मार्केट सर्वे करून. इंडस्ट्रीयल बिझनेस आहे, बी टू बी आहे, हा बिझनेससुद्धा एकदम एकदम मस्त पद्धतीने तुम्हाला केला जाऊ शकतो. ते म्हणताल सर तुम्ही सांगताय खरं, पण आम्हाला जर करायचं असेल तर पुढे काय, कसं केलं पाहिजे, याचा बिझनेस कसा आहे? तर युजली लगेच प्रश्न विचारला तर मशिनरीचं कसं काय? Machine is not important. मी नेहमी माझ्या प्रत्येक व्हिडिओत सांगत आलो, मशिनरी घेणं म्हणजे बिझनेस सुरू करणं नाही आहे. मशिनरी घ्यायची आहे आपल्याला, पण त्या अगोदर या बिझनेसमधल्या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. आणि टेन्शन घेऊ नका, तुम्ही हा व्हिडिओ जेव्हा सगळा बघताय तुम्ही तुमचा विषय फायनल करा, यानंतरचा सगळा गायडन्स अर्थात पेड स्वरूपात चावडीकडे सगळं उपलब्ध आहे. आम्ही यावरती भरपूर सारं काम केलं आहे. दोन हजार चोवीसमध्ये तर आता खूप नवीन नवीन फीचर्स लॉन्च केले. तर तुम्हाला जो बिझनेसमध्ये तुमचा इंटरेस्ट असेल किंवा ज्याच्यात तुम्हाला रस वाटेल त्या बिझनेससाठी तुम्ही कॉल सेंटरला मग फोन करून झूम मीटिंग असेल किंवा पर्सनल मीटिंग असेल किंवा ट्रेनिंग सेशन्स असतील, जे काही उपलब्ध असेल ते सगळं तुम्ही घेऊ शकता. सोबत तुम्हाला डॉक्युमेंटेशन काढायचे आहेत, लायसन्स काढायचे आहेत, वेबसाईट बनवायची आहे, तुमच्या डॉक्युमेंटरी व्हिडिओ बनवायचा आहे, तुमचं प्रिंटिंग मटेरियल बनवायचं, सगळ्या फॅसिलिटी चावडीमध्ये मिळतात, राईट. सो ते टेन्शन घेऊ नका. आज हा व्हिडिओ फक्त तुमची बिझनेस आयडिया फायनल करण्यावरती घाला, मग पुढचं सगळं आपण चावडीसोबत करूयात, राईट. याच्यानंतरचा पुढचा बिझनेस आहे स्पेशली विदर्भ मराठवाड्यासाठी आहे, सर्जिकल कॉटनचा बिझनेस. विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात कापसाचं उत्पादन होतं.
पण या कापसावरती प्रक्रिया केली जात नाही. जिनिंग, प्रेसिंग मिल आणि कॉटन सीड म्हणजे सरकी पेंट हा बिझनेस जरी असला तरी पण आपल्या प त्याच्यापासून जे बाय प्रोडक्ट आहे ते सर्जिकल कॉटनचा बिझनेस आपल्या भागात होऊ शकतो. काही व्हरायटी याच्यामध्ये शंभर टक्के आपल्याकडचा कापूस चालत नाही का बाहेरून आणावं लागेल, काही आपल्या इथलचा कापूस चालेल, पण कॉम्बिनेशन करून थोडासा इन्व्हेस्टमेंटवाला बिझनेस आहे. याच्यात सेकंड हँड मशिनरी वगैरे पण वापर केला जातात, पण इन्व्हेस्टमेंटवाला बिझनेस आहे. हे जर प्लॅनिंग केलं तर अगदी मग छत्रपती संभाजीनगरपासून तर तुमच्या नागपूर गोंदियापर्यंत जेव्हा जिथे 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 कापसाचं उत्पादन होतं त्या सगळ्या भागामध्ये हा सर्जिकल कॉटनचा बिझनेस एकदम छान पद्धतीने केला जाऊ शकतो. मग बीड असेल, अगदी अहमदनगर जिल्ह्यातलं शेवगाव असेल, पाथर्डी असेल, तर मग इकडे वरती सगळीकडेच आहे. म्हणजे जिथे कापूस आहे तिथे हा सर्जिकल कॉटनचा बिझनेस केला जाऊ शकतो, कारण रॉ मटेरियल आपल्याजवळ, राईट. इन्व्हेस्टमेंट थोडी तगडी आहे पण डेफिनेटली करता येऊ शकतं. याचंही टेक्निकल सगळं नो how चावडीमध्ये तुम्हाला मिळतं, त्याचीही काही चिंता करू नका. याच्यानंतरचा पुढचा बिझनेस आहे नमकीन मॅन्युफॅक्चरिंग. हा कुठेही म्हणजे चंद्रपूरपासून कोल्हापूरपर्यंत आणि वरती धुळे नंदुरबारपासून काय लातूर उस्मानाबाद काय सॉरी धाराशिवपर्यंत कुठेही केला जाऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही. <coughs> नमकीन का तर चकना आयटम म्हणून पण आहे, लहान मुलांची पसंत म्हणून पण आहे, पार्टीसाठी म्हणून पण आहे, सहज खायचा आयटम म्हणून पण आहे, म्हणजे कोणी खाऊ शकतं, राईट. एक काळ होता की पहिले चॉकलेट दुकानांच्या इथे चॉकलेट सगळे भरून ठेवलेले असायचे. आता मात्र ते मार्केट सगळं खाल्लंय नमकीननी. आमचं यादी स्टोअर आहे, यादी स्टोअरला पण बाहेर सगळे मग ते सगळे वेगवेगळे वेफर्स आणि याचे पाकिटं लटकवलेले असतात. खूप मोठा सेगमेंट आहे, राईट. याच्यात ब्रँडिंग, ॲडव्हर्टाइजमेंट सोबत चांगली क्वालिटी, चांगलं पॅकिंगसुद्धा महत्त्वाचं आहे. इन्व्हेस्टमेंट वाईज हाय बिझनेस थोडा मोठा आहे, म्हणजे नमकीन छोट्या लेवललाही सुरू करता येतं, स्वीट मार्ट लेवलला सुद्धा. माझं म्हणणं आहे ब्रँडिंग लेवलला करण्याचा विचार करत असाल तर definitely it's a good business. हे खूप चांगली अपॉर्च्युनिटी असू शकते नमकीनच्या बाबतची, तुम्ही करू शकता, त्याला काही प्रॉब्लेम नाही, राईट. याच्यानंतरचा पुढचा बिझनेस आहे छोटी अपॉर्च्युनिटी, छोटा बिझनेस पण बडा धमाका, जिंजर गार्लिक प्रोसेसिंग, ज्यामध्ये जिंजर गार्लिक मेजरली आपण पेस्ट आपण जास्त फोकस करू. जिंजर गार्लिकमध्ये होतं काय की शहरी भागासाठी टार्गेटेड प्रोडक्ट आहे, पण पिल गार्लिकसुद्धा मार्केटला हॉटेल्सला सप्लायचा पण बिझनेस होऊ शकतो. बऱ्याच लोकांनी हा व्यवसाय ऑलरेडी सुरू केला आहे, तुम्हालाही सुरू करता येईल. त्यामुळे मला असं वाटतं की जिंजर गार्लिक प्रोसेसिंग हा ग्रामीण भागामध्ये मोठ्या चांगल्या लेवलला होऊ शकतो. रात्र छत्रपती संभाजीनगर किंवा जळगाव वगैरे ह्या भागातही आहे, जिथे लसूण आणि आल्याचं उत्पादन होतंय या भागात होऊ शकतं. आला आपल्याकडे इथे बऱ्यापैकी मिळतं, लसूण बऱ्याच वेळा आता एम पीमधून आणला होता, कारण हायब्रिड लसूण तिकडे मोठ्या प्रमाणात केला होता, पण आपल्याकडे लसूण आहे बऱ्यापैकी. <coughs> ज्यांच्या ज्या शेतकऱ्यांकडे स्वतःचा असेल त्यांना डेफिनेटली याच्यावरती काम करायला सुरुवात करा. मोठी अपॉर्च्युनिटी यामध्ये तुम्हाला दडलेली आहे. याच्यानंतरचा माझा one of the favourite business आहे दाल मिल आणि बेसन मिल, कॉम्बिनेशन दोन्ही पण आहे. दाल मिलमध्ये काय होतं, आजही फूड प्रोडक्ट आहे त्यामुळे मागणी भरपूर चांगली आहे, खरं आहे की नाही. त्या डाळीला कधी मरत नाही असं मला वाटतं. आणि मिल प्रोसेसिंगमध्ये म्हणजे स्वतःची मिल टाकून जर मार्केटमध्ये डाळ विकायला आणली तर खूप चांगला बिझनेस आहे. सोबत बेसन मिल करायला हरकत नाही. बेसन कसं आहे, डेली नीड आहे, हॉटेललाही लागतं आणि मला असं वाटतं की वन टू वनसाठी पण लागतं, म्हणजे घरगुती कस्टमरसाठी पण लागतं. क्वालिटी पॅरामीटर्समधलं काम आहे, फॉर्म्युलेशनवाला बिझनेस आहे. आम्ही मला असं वाटतं मी साधारणतः तीस चाळीस कन्सल्टन्सी केल्या असतील बेसन मिलमध्ये.
बऱ्याचशा लोकांना सेटअप करून द्यायला मदत केली आहे. तर हा एक चांगला अपॉर्च्युनिटी आहे बेसन मिलची, तुम्ही डेफिनेटली करू शकता. याच्यावरती प्रॅक्टिकली भरपूर सारा विचार करा, चांगलं काम होईल. यानंतर अगेन मिल फॉर्मॅटमध्ये एक बिझनेस येतो, तो म्हणजे पोहा मिलचा बिझनेस. खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे पोहा मिलमध्ये, कारण जरी रॉ मटेरियल आपल्याकडे मिळत नसलं तरी मार्केट आपल्या जवळ आहे, त्यामुळे आपल्या जवळच्या भागामध्ये इथे प्रोसेसिंग करून तुम्ही डेफिनेटली पोहा स्टार्ट करू शकता, त्याला काही प्रॉब्लेम नाही, राईट. याच्यासोबत मग तुम्ही आटा मिल पण स्टार्ट करू शकता. आटा मिलसुद्धा आपल्या भागात चालते, कारण आपल्याकडे गव्हाचं उत्पादनसुद्धा होतं, प्लस मार्केट जवळ आहे. आता आजकाल शहरी भागात नाही, अगदी ग्रामीण भागात छोट्या मोठ्या तालुका लेवलला सुद्धा डेफिनेटली आपल्याकडे हे प्रोडक्ट वापरायला लागलं. त्यामुळे इथे आपल्याला दोन हजार चोवीसमध्ये फूडवाला जो सेक्टर आहे ना, त्याला मला असं वाटतं ऑल the times त्याला मागणी राहणारच आहे. म्हणजे असं नाही की फक्त व सिलेक्टेड काय बिझनेस आहे मग नवीन काय, नवीन नका करू. जे उलटं ट्रॅडिशनल आहे, जे मार्केटला सेट झालेलं आहे, ज्याची लोकांना जाणीव आहे, ते बिझनेस उलटं सेट सेट करणं मला असं वाटतं नेहमी सोपं आहे ॲज कम्पेअर टू तुम्ही नवीन काहीतरी शोधून आणायचं आणि मग मार्केटला ते बळजबरी ते प्रोडक्ट विकायला गेला तर होत नाही. त्यामुळे न्यू बिझनेस आयडिया नका शोधू. एखादा ट्रॅडिशनल बिझनेस आपल्या आत्ताच्या पोर्टफोलिओमध्ये सेट होतोय का याच्यावरती फोकस केला ना तर डेफिनेटली मला असं वाटतं की ते सेटल करणं किंवा तो वाढवणं हे जास्त सोपं आहे. आणि मागच्या वर्षात आमच्याकडे चावडीमध्ये ग्रामीणमधून एक सगळ्यात जास्त एक बिझनेसची अपॉर्च्युनिटी आली, ती म्हणजे कॅटल फीड बिझनेस. कारण का तर आता दूध दुभतं परिसर वाढतोय, दुधाचं मार्केट वाढतंय, मग त्यासाठी चांगला कॉन्सन्ट्रेटेड फीड पाहिजे. मग आता आपण एक स्पेशल त्याच्यात फीड फॉर्म्युलेशन बुक्स पण आपण कन्सल्टिंग करतोय. त्यानंतर एक फॅकल्टी कोर्स पण आहे, माझा पण एक कोर्स आहे. ते कॅटल फीडमध्ये तर आपण भरपूर सारा गायडन्स करतो, केलेत भरपूर साऱ्या लोकांना. आणि आता आपल्याकडे एक एक्सपर्ट्स पण आहेत की जे त्यामध्ये तुम्हाला फुल टाईम कन्सल्टन्सी करतात. हां, ते एक मला सांगायचं राहिलं की बरीच लोकं विचारतात की सर तुम्ही आम्हाला सगळं उभारून देऊपर्यंत मदत कराल का? तर ऑफकोर्स येस, आता चावडीमध्ये ती पण फॅसिलिटी उपलब्ध आहे. We can take some fees आणि तुमचा पूर्ण प्रोजेक्ट अगदी नारळ फुटेपर्यंत आम्ही तुमच्यासोबत असणार आहोत. मी स्वतः पर्सनली कन्सल्ट करणार आहे. किंवा तुम्ही बिझनेस सुरू केला आहे, मी जे सगळे वेगवेगळे बिझनेस सांगतो यातला एखादा बिझनेस तुम्ही सुरू केला आहे पण तुम्हाला तो वाढवताना, त्याचं मार्केटिंग करताना, प्रमोशन करताना, ब्रँडिंग करताना किंवा ग्रोथ करताना अडचणी येतात, एम्प्लॉय मॅनेजमेंट करताना अडचणी येतात, रॉ मटेरियल अडचणी येतात, त्या केसमध्ये पण आम्ही कन्सल्टिंग करतो. हे खूप सुंदर नॉमिनल चार्जेसमध्ये आहे, म्हणजे अगदी मंथली हजार दोन हजार रुपये फीजमध्ये how to ग्रोच्या कन्सल्टन्सी आम्ही करतो. म्हणजे वर्षाचं पॅकेज असणार ते साधारणतः एक बावीस पंचवीस हजारापर्यंत पॅकेज असेल, राईट. आणि स्टार्टअपचं पॅकेज हे पर्सेंटेज फीजवरती असेल, जसं इंटर डिझायनर किंवा <coughs> जसे सगळे लोक घेतात त्याप्रमाणे आपण ते पॅकेज ठेवलं आहे. <coughs> याची माहिती तुम्हाला आपल्या कॉल सेंटरला फोन केला की मिळेल डेफिनेटली, राईट. याच्यानंतरचा पुढचा व्यवसाय तो सध्या मागच्या वर्षापासून बूम करतो, एक्सपोर्टचा व्यवसाय. इम्पोर्ट म्हणण्यापेक्षा मी फक्त एक्सपोर्ट म्हणेन, ॲग्रिकल्चर एक्सपोर्ट. मग त्यामध्ये कांदा असेल किंवा वेगवेगळे प्रोडक्ट असतील. बऱ्याच लोकांना एक्सपोर्टचा एक्सपोर्टमध्ये इंटरेस्ट खूप आहे, कारण आपण म्हणतो या लोकल लोकांच्या ना नादी नको लागायला सर, आपण त्यापेक्षा ना डायरेक्ट एक्सपोर्ट करून टाकू. तर अर्थात एक्सपोर्ट चांगलं आहे, पण एक्सपोर्ट अभ्यासाचा विषय आहे, प्रॉपर शिकलं पाहिजे. कसं एक्सपोर्ट करतात हे शिकण्यापेक्षा काय एक्सपोर्ट करतात आणि ते एक्सपोर्ट कसं केलं जातं हे नंतर शिकणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे प्रोडक्ट सिलेक्शन खूप मॅटर करतं इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये. तुम्ही कोणतं प्रोडक्ट इम्पोर्ट करणार आहात, तुम्ही कोणतं प्रोडक्ट एक्सपोर्ट करणार आहात, याच्यावरती खूप साऱ्या गोष्टी डिपेंड करतात, राईट. त्यामुळे मला असं वाटतं की फोकस त्या गोष्टीवरती करा, डेफिनेटली तुम्हाला चांगलं यश मिळेल. याच्यानंतरचा माझा all the time favourite business vegetable dehydration business. या संपूर्ण व्हिडिओमध्ये जर काही नाही करता आलं तर हा डिहायड्रेशनचा बिझनेस तुम्हाला करता येईल, किंवा मी एक पुढे जाऊन एक व्यवसाय सांगणार आहे याच्यानंतरचा, तो किंवा हा, याच्यापैकी एक तर तुम्ही लाईफ लॉंग करू शकता, कारण यांची मागणी बी टू बी आणि बी टू सी दोन्हीकडे पण असणार आहे. तो म्हणजे व्हेजिटेबल डिहायड्रेशन. वेगवेगळ्या भाजीपाल्यांच्या पावडरीज करणं, पावडर्स करणं, फ्लेक्स करणं आणि इंडस्ट्रीजला त्याचं सप्लाय करणं, इंडस्ट्रीजला सप्लाय करणं बी टू बीला. त्यामुळे महत्त्वाचं काय, बी टू सीमध्ये भरपूर सारे प्रोडक्ट आहेत, टप्प्याटप्प्यात आता तेही लॉन्च होत आहेत मार्केटला, त्यामुळे त्यालाही स्कोप आहे. त्यामुळे बी टू बी आणि बी टू सी दोन्ही पण तुम्ही डेफिनेटली करू शकता, याच्यामध्ये कुठेही शंका नाही. जर व्हेजिटेबल डिहायड्रेशन तुम्हाला नसेल रुजलं तर मग पुढचा एक सगळ्यात बेस्ट बिझनेस आहे तो म्हणजे फ्रोजन फूडचा बिझनेस. मला पर्सनली फ्रोजन फूडची कन्सेप्ट जास्त आवडते. त्याचे कारण सांगतो की आम्ही मधल्या काळामध्ये आमच्या यादी स्टोअरमध्ये आम्ही फूड काउंटर रन करत होतो, राईट. तर कधी कधी असं व्हायचं की एखाद दिवशी खूप छान काउंटर चालतो, एखाद दिवशी काय होतं की अजिबात चालत नाही. आणि मग दिवाळीच्या वेळेस नेमकं आम्ही ते काउंटर तेव्हा बंद केलं. पण मग त्यावेळेसपासून माझ्या डोक्यात होतं की आता समजा बटाटावडासाठी भाजी म्हणून ठेवली आणि त्या दिवशी कस्टमर आलं नाही तर मग ती भाजी वाया जाते, बरोबर आहे की नाही. किंवा एखाद दिवशी कस्टमर निम्म आलं, निम्मी भाजी राहिली, मग ती फ्रीजमध्ये आपण ठेवली तर मग ती दुसऱ्या दिवशी खराब होऊन जाते, राईट. मग ह्याला काहीतरी सोल्युशन पाहिजे. म्हणजे माझ्यासारखं माझ्या छोट्याशा फूड काउंटरला जर असं नुकसान होत असेल तर मोठमोठ्या हॉटेल्समध्ये, मोठमोठ्या कॅन्टीन्समध्ये, रेस्टॉरंट्समध्ये काय होत असेल, याला मला सक्षम पर्याय पर्याय मिळाला फ्रोझन फूडचा, राईट. की फ्रोझन फूड मिळतो, डायरेक्ट बटाटावडा रेडी येतो आणि पूर्ण व्यवस्थित त तयार झालेला असतो. मग जेव्हा समजा आमच्या गणेशजींना आज वडापाव खायची इच्छा झाली, कारण ते डबा आणत नाहीत, मग मस्तपैकी तो आम्ही आता आता आणि नवीन वर्षाचा आपण सुरूच करतो, मग येत्या दोन तीन दिवसामध्ये आपण यादी स्टोरला हे सगळं सुरू करणार आहे. तर छानपैकी तो वडा गणेशजींना लागत असेल तर वडा काढायचा, तो नॉर्मल करायचा टेम्परेचरला, तेलात तळायचा आणि गणेशजींना गरम गरम वडा खायला द्यायचा. मग गणेशजी पण खुश, आपण पण खुश, कारण नुकसान पण होणार नाही, खरं आहे की नाही. पण मग फक्त वड्यापुरता विषय नाही हा. गणेशजी म्हणतील सर आता मग सारखा वडाच खायचा का आम्ही, मग एक दुपारचा डबा आणत नाही. आणि मग आमचे प आय टीवाले परीक्षित सर असतात, त्यांच्यात जिभेचे चोचले, मग ते काय होतं वेगवेगळं खायचं असतं त्यांना. मग मी म्हटलं अच्छा असं आहे का. मग मी म्हटलं अरे बापरे, मग फक्त वड्याने भागायचं नाही, मग काय काय करता येईल. तुम्ही जस्ट तुम्हाला एक लिस्ट सांगतो, मी तुम्हाला मजा वाटेल बरं का ती लिस्ट वाचल्यावरती. आणि आमच्या गणेशजींना आपण मेनू कार्डच सांगून टाकू, म्हणजे कसं आहे त्यांची परमिशन असली ना, कारण ते आमचे मेन चीफ एडिटर आहेत ना, एकदा त्यांनी परमिशन दिली काय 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 खाता येईल, मग कसं आपल्याला काउंटर चालू करायला पण टेन्शन नाही राहायचं. मग <clears throat> मी जेव्हा ती लिस्ट बघितली तेव्हा मला इतका आनंद वाटला की काय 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 सुरू करता येऊ शकतं याची एक सुंदर लिस्ट मग मी तयार केली. म्हणजे मेनू कार्डच तयार करायचं होतं. वडापाव मिळतो फ्रोझनमध्ये, म्हणजे गणेश सरांना वडापाव खाता येईल. मग गणेश सरांना कधी कधी मोमोज खायची इच्छा होती, मोमोज पण खाता येईल. मग गणेश सर म्हणतात की सर फ्रेंच फ्राईज मिळतील का, तेही फ्रोझनमध्ये मिळतं. मग पिझ्झाची पण इच्छा होती, पिझ्झाही मिळतो. बट टेस्ट पण सगळ्या छान आहेत बरं का, मी सगळं डेमॉन्स्ट्रेट करून बघितलं, टेस्ट घेऊन बघितलं, छान आहेत. आता फक्त आम्हाला गणेश सरांकडून अप्रुव्हल केलं की तुम्हाला सगळ्यांना मी, तुम्ही मला भेटायला आलात की पुढच्या वेळेस तुम्हाला आमच्या छोट्याशा कॅन्टीनमध्ये तुम्हाला खायला मी सगळं पैसे देऊन बरं का, फ्री नाही, एक तर ते विकत घ्यायला खूप खर्च लागतो.
थालीपीठ मिळेल, गार्लिक ब्रेड मिळेल, मेदूवडा मिळेल, उपमा मिळेल, इडली मिळेल, मिसळ मिळेल. मग आता कधी कधी आमच्या गणेश सरांना काय होतं, लग्न नाही झालं ना अजून, मग घरचे बळजबरी एकादशी धरायला लावतात, मग साबुदाण्याची खिचडी आणि साबुदाण्याचा वडा पण मिळेल, भारी आहे की नाही. त्याच्यानंतर समोसा पण मिळेल, हराभरा कबाब पण मिळेल, पण हराभरा कबाब मिळेल पण सोबत घ्यायला काही नाही मिळणार, ते नसतं फ्रोझन, ते तुम्ही तुमचं तुमचं घरी करायचं. हां, त्याच्यानंतर सोया चाप मिळेल, सोया चिली मिळेल, त्याच्यानंतर पकोडा म्हणजे भजी सगळे मिळतील, सँडविच सगळे मिळतील. आयटम भरपूर आहेत ना, छान आहेत ना, हो की नाही. तर गणेश आवडतील गणेश सर? हां, डन. मग हे हे झालं, पण तरीसुद्धा आमचे गणेश सर नाराजच असतात. ते म्हणतात सर हे सगळे ना ठीक आहे, पण कधी कधी भूक लागते. बघा बरं का, मी काय सांगतो, इंडस्ट्री किती मोठी आहे एखादी बघा, तुम्ही जर अभ्यास करायला गेलात ना तर स्काय is the limit आहे. मग ब मिक्स व्हेज करी पण मिळते, ऐका बरं का, मिक्स व्हेज करी पण मिळते. त्याच्यानंतर दाल मखनी, दाल फ्राय, दाल खिचडी, व्हेज बिर्याणी. हां, आता जरा पोट भरल्यासारखं वाटलं असेल ना, आहे की नाही. त्याच्यानंतर जिरा राईस मिळतो, स्टीम राईस मिळतो आणि पनीर लबाबदार पण मिळते. <coughs> मेन कोर्स झाला, पण मग सोबत काय? आता या भाज्या झाल्या, नाश्ता झाला, सोबत काय करायचं? सोबत मिळतात आलू पराठा, रेग्युलर चपाती. हो हो, इन्स्टंट चपातीचा पण एक वेगळा बिझनेस, त्याविषयी वेगळे सांगणार आहे. इन्स्टंट चपाती, गोबी पराठा, लच्छा पराठा, मिक्स व्हेज पराठा, पनीर पराठा, तंदूर नान, तंदूर पराठा आणि तवा पराठा. झाला मेनू क्लिअर. आता सगळे जेवले म्हटल्यावरती गणेशजी शेवटचं म्हटले मला, सर सगळं झालं, गोड काही नाही भेटणार का फ्रोझनमध्ये? ठीक आहे म्हटलं, चला शिरा मिळेल, गुलाबजामुन मिळेल, नाही तर गाजर हलवा मिळेल. याला म्हणतात परफेक्ट मेनू. हे सगळं हे सगळं माझं जर हॉटेल असेल, कन्सेप्ट समजून घ्या, माझं जर हॉटेल असेल तर मला बनवून ठेवायचं नाही, जे मॅन्युफॅक्चरर्स आहेत त्यांच्याकडून मला घ्यायचं आहे, डिफ्रीज करून ठेवायचं आहे. व्हॅलिडिटी ज्याला आपण म्हणू की सर एक्सपायर किती दिवसावर, तर साधारण तीन महिने, सहा महिने, एक वर्षाची व्हॅलिडिटी आहे, राईट. प्रॉपर फ्रोझन केलेलं असतं, प्रॉपर डाय I Q F टेक्नॉलॉजीमध्ये हे सगळं बनवलेलं असतं, त्यामुळे खराब होण्याची शक्यता नसते. तुम्ही उघडं ठेवलं, फ्रीज बंद राहिलं, मग ते खराब होईल, राईट. आणि जेवढी क्वांटिटी हवी तेवढीच तुम्ही घेऊ शकता. जेवढं आपल्या गणेश सरांची इंटेक आहे, जेवढी त्यांची इच्छा आहे, तेवढं जरी आपण सुरुवातीला सुरू केलं आणि मग ते सुरू झालं की परीक्षित सर पण खात जातील, परीक्षित सर झाले की मग शाहरुख सर आमचे खात जातील, ट्रेनिंग मॅनेजर, मग ते सुरू झालं की आमच्या आदले मधले बरेच जण असतात असे खाणारे, मग ते एक एक त्यांच्यासाठीच माझं होतं की आपल्याला एक छोटंसं कॅन्टीन असं सुरू करायचं, मल्टी कॅन्टीन. पाणीपुरी वडापाव आम्ही सुरुवातीला केलं होतं, पण मग त्याला तेवढी मजा ना, सारखं सारखं नाही खात ना पाणीपुरी, जेवणासाठी पाणीपुरी नाही चांगलं, राईट. तर असं सगळं छान फ्रोझनमध्ये करता येतं. आणि हे सांगत असतानाच कनेक्टेड मग मला सांगता आलं की इन्स्टंट चपाती उद्योग. मग आता दोन मिनटं दोन्ही बिझनेस अपॉर्च्युनिटीविषयी विचार करू की असा बिझनेस सुरू करून फ्रोझन फूड मॅन्युफॅक्चरिंगचा आपण वेगवेगळ्या हॉटेल्सला सप्लाय करू शकतो, चपाती सप्लाय करू शकतो, याच्यातला एखादा मेनू सप्लाय करू शकतो, किंवा आपण हॉटेलकडून घेऊन पुढे सप्लाय करू शकतो, असाही बिझनेस होऊ शकतो. अपॉर्च्युनिटी चांगली आहे की नाही याच्यावरती विचार करा. काही लागलं तर मी आहे, कारण मी भरपूर अभ्यास केला, मजा येईल करायला सर, राईट. सो पुढचा अजून एक बिझनेस आहे, आता उन्हाळा येतोय म्हणून स्पेशली, आणि ज्याला मागणी कंटिन्यू वाढते कमी होते, वाढते कमी होते, पण मस्त बिझनेस आहे तो म्हणजे ice cream manufacturing business. Opportunity खूप छान आहे, डेफिनेटली करू शकता. लो इन्व्हेस्टमेंट नाही आहे, थोडं इन्व्हेस्टमेंट करावी लागते, पण बिझनेस चांगला आहे, राईट. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आईस्क्रीमनंतर soya by product. Soya by प्रोडक्टमध्ये soya chunks हा एक वेगळं मार्केट आहे, सोया मिल्क बाय प्रोडक्ट हे एक वेगळं मार्केट आहे. आपल्याकडे मराठवाडामध्ये, विदर्भामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुठेही बिझनेस होऊ शकतो. मार्केटिंगवर काम करावं लागेल. ह्या सगळ्या बिझनेसेसमध्ये मी पोटतिडकीने सांगतो, तुम्ही कन्सेप्ट समजून घेताय म्हणजे जर असा विचार करत असाल की सर याला इन्व्हेस्टमेंट किती लागते आणि मग त्याला मशिनरी कुठून मिळतील, हे महत्त्वाचं नाही आहे. मी पुन्हा पुन्हा ते सांगतो, मशिनरीची इन्व्हेस्टमेंट यापेक्षा तुम्हाला सी सी म्हणजे वर्किंग कॅपिटल आणि मार्केटिंग, ॲडव्हर्टाइजमेंट, ब्रँडिंगचा खर्च हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. पहिले विकलं कसं जाईल याच्यावर काम करावं लागेल, मग ते बनवायचं कसं याचा विचार करा. कारण तुम्ही वाक्य समजून घ्या, तुम्ही मार्केटमध्ये नसताना पण ज्याला जे हवं आहे त्याला ते मिळतं आहे, खरं आहे की नाही? खूप कमी लोकं असे असतील की एखादा प्रोडक्ट त्यांना मिळत नसेल. जसं गणेशजींना मी आत्ता जे सगळे पदार्थ सांगितले आमच्या यादी स्टोअरमध्ये मिळत नव्हते, आता मिळायला लागतील. ही डिमांड आणि सप्लायचं कनेक्शन झालं. पण प्रत्येक वेळी असं होईल का? नाही, इथं नाही मिळालं तर कुठेतरी मिळतच आहे, राईट. मग कम्फर्ट झोन किंवा तो जो गॅप आहे तो गॅप कसा आयडेंटिफाय करता ना याच्यावर अख्खा बिझनेस उभा राहतो. यावरती वेळ खर्च करा. चावडीचे सगळे कोर्सेस, चावडीचे कन्सल्टन्सी प्रोग्राम हे more than focus on marketing आणि ऑपरेशनमधले, ना की नुसतं तुम्हाला मशिनरी, जागा आणि ते शेड कसं आहे याच्यावरती नाही. आजही लोक ती चूक करतात. त्यामुळे आम्ही जो काउन्सिलिंग प्रोग्राम किंवा प्रीमियम करतो त्यामध्ये जे टास्क असाइनमेंट शीट्स देतो ते कंपल्सरी सांगतो की तुम्ही त्यावर फोकस करा. तुम्ही ते मशिनरीचं कोटेशन तर काय हो, दोन मिनिटात आपण मशिनरीला फोन केला की तो तो मशीन विकायलाच बसलाय, पण त्याच्याने आपला बिझनेस सुरू होईल का? नाही ना. मशीन बिझनेस करून देईल का? नाही तर, खरं आहे की नाही? मग फोकस करा की सेल कसा करता येईल. याच्यानंतर एक चांगला गृहिणींसाठीचा व्यवसाय ज्याला all time all time favourite मागणी, तो म्हणजे मसाल्याचा व्यवसाय. मसाल्यामध्ये पारंपरिक मसाले करण्यासोबत इन्स्टंट मसाले किंवा ग्रेव्ही मसाला हे जर केलं तर खूप चांगली मागणी आहे. बरं, हे लो इन्व्हेस्टमेंटमध्ये मॅन्युफॅक्चरिंग होतं, पण याचं पॅकिंग मटेरियल अगेन महाग आहे. मग आपल्याला फायनान्शियल मॅनेजमेंट करणं प्रचंड गरजेचं आहे. म्हणजे एखादं प्रोडक्ट किती रुपयात बनवलं पाहिजे, किती रुपयात ते विकलं पाहिजे, आपल्याला मार्जिन किती ठेवलं पाहिजे, याचं कॉस्ट ऑफ प्रोडक्शन अगोदर काढणं प्रचंड गरजेचं आहे. त्याच्यावरती जास्तीत जास्त फोकस करा. यानंतर जूट बॅग, आत्ता मधी काही दिवसांपूर्वी मी शेअर पण केलं होतं की शासनाने वीस टक्के कंपल्शन केले जूट बॅग वापरण्यावरती, त्यामुळे काही काही प्रमाणात आपल्याकडे स्कोप तयार होऊ शकतो. आणि अर्थात जूट बॅगला तेवढ्या प्रमाणात मागणी आहे, त्यामुळे तुम्ही जर साखर कारखाना टार्गेट केलं किंवा अदर दॅन सेगमेंटमध्ये जर कांदा बिंदा ह्या प्रोडक्टला जर टार्गेट करत असाल तर डेफिनेटली जूट बॅगमध्ये मागणी. <coughs> नाही जूट चाललं तर मग लिनो आणि पी पी बॅग पुढचा बिझनेस आहे, तोही चांगला आहे. पी पी बॅग आपल्याकडे टू प्रिंटमध्ये किंवा लायनर लॅमिनेशन कन्सर्नमध्ये खूप चांगला बिझनेस आहे. <coughs> प्रेशर आहे मार्केटिंगला, बी टू बीचे बिझनेसमध्ये थोडं प्रेशर असतं, पण डेफिनेटली यामध्ये स्कोप पण आहे. यानंतरचा पुढचा व्यवसाय मग फ्लाय ॲश ब्रिक्स, जर का कोणी रिअल इस्टेट कन्स्ट्रक्शनमध्ये जर काम करणार असेल तर त्याच्यामध्ये स्कोप आहे. फक्त आपल्याला ॲश कुठून मिळेल याच्यावरती काम करावं लागेल, पण रिअल इस्टेट सेगमेंट खूप बूम करणार आहे पुढच्या चार पाच वर्षात, त्यामुळे इथे पण तुम्ही चांगला अपॉर्च्युनिटी डेव्हलप करू शकता. आणि याच्यातला सगळ्यात शेवटचा जो मला रिसायकलिंगमध्ये आवडतो, आपण जे छान छान कपडे घालतो याचा रिसायकलिंगचा म्हणजे फॅब्रिक रिसायकलिंग.
किंवा प्लास्टिक रिसायकलिंगचा व्यवसाय. आपण सुरुवात केली होती स्पिरुलिनापासून, शेवट करतोय फॅब्रिक रिसायकलिंगपर्यंत. साधारण वीस एकवीस आयडियाज आहेत ज्या मला टार्गेटेड वाटला दोन हजार चोवीसमध्ये. तुम्हाला अजूनही वेगवेगळ्या बिझनेस आयडियाज जर ऐकायच्या असतील किंवा फॅब्रिक रिसायकलिंगसारख्या कन्सेप्ट्समध्ये किंवा सर एखाद्या बिझनेसमध्ये कसं केलं पाहिजे, मला करता येईल का, आमच्या इथे विकलं जाईल का, अशा जर प्रश्नांची उत्तर असेल तर माझा एक स्पेशल उद्योग मंथन नावाचा प्रोग्राम असतो, राईट? ऑनलाईन पण असतो, ऑफलाईन पण असतो. ऑनलाईन ज्यांना ज्यांना शक्य नाही आहे येणं अहमदनगरला, कारण माझा ऑफलाईन प्रोग्राम होतो, तर ज्यांना शक्य नसेल त्यांना ऑनलाईन मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन ठेवली, त्यांना डिस्क्रिप्शनमध्ये जा किंवा आपल्या कॉल सेंटर टीमला फोन करा. तिथे तुम्ही डायरेक्टली पेमेंट केलं तर तुम्हाला तो ऑनलाईन कोर्स सगळा बघता येईल. ऑफलाईन शक्य असेल, समक्ष भेटायचं असेल, समक्ष चर्चा करायची असेल, कारण ऑनलाईन कोर्स हा प्री रेकॉर्डेड असतो, नंतर माझी झूम मिटिंग पण असते डेफिनेटली. आणि ऑफलाईन कोर्समध्ये मीच सबंध दिवसभर असतो. सो ज्यांना काही पर्सनल गप्पा मारायच्या असतात तिथे पन्नास शंभर लोकांची बॅच असते आपली, तर तिथे आपण विजिट तिथे आपण भेटू शकतो, राईट? त्यामुळे आम्ही सगळ्या फॅसिलिटीमध्ये आहोत चावडीमध्ये. Rather than how to start the business याचं कन्सल्टेशन पण करतो, ट्रेनिंग देतो, झूम मिटिंग्सवरती कन्सल्टेशन करतो, सोबत तुम्हाला प्रोजेक्ट उभा करून देण्यावरती कन्सल्टेशन करतो, बिझनेस सुरू करताना लागणारे डॉक्युमेंटेशन लायसन्सवरती कन्सल्ट करतो, प्लस तुम्हाला वेबसाईट बनवायची आहे, तुम्हाला पॅकेजिंग लायसन्स काढायचे, तुम्हाला लायसन्स काढायचे हेही करतो. प्लस बिझनेस सुरू झाला, मार्केटिंग करण्यासाठी ट्रेड एक्सपर्ट नावाचा एक प्लॅटफॉर्म लॉन्च केला आहे, तिथेही तुम्ही काम करू शकता, तिथूनही तुम्हाला लीड मिळू शकतात किंवा तुम्हाला कन्सल्टेशन लागलं how to ग्रोचं तर त्याच्यातही आम्ही काम करतो. शेवटचं महत्त्वाचं, एनव्हिसेज नावाने आत्ता एक job placement call centre launch केलं आहे. तुम्ही तुमच्या इथे लागणाऱ्या एम्प्लॉईसाठीचे ॲड्स पण आमच्या या प्लॅटफॉर्मवरती करू शकता. सो भरपूर काही तुमच्यासाठी आहे. चॉईस तुमची आहे, तुम्हाला नेमकं काय हवं आहे हे तुम्ही चॉईस करा, ठरवा, आमच्या कॉल सेंटर टीमशी बोला आणि लवकरात लवकर तुमचा या वर्षी तरी व्यवसाय सुरू करा.